तर हे बघा, हे आहे महादेवाचं मंदिर, आश्रम. महादेवाचं मंदिर खूप छान आहे. आणि हे असं दिसतंय का? दिसतंय, दिसतंय.
वळू का?
घुसा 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 घुसा. आलो आम्ही, आलो मंदिरात.
क्रमाने पण घ्यायला पाहिजे.
येत. किती सुंदर मंदिर आहे, मस्त आहे. किती शांत वातावरण आहे इथं. आतमध्ये असते ना माणसं.
हा, आश्रम आहे, आश्रम. इथे एकदम शिस्त पद्धतीने चालतं.
किती किती शांत वातावरण आहे इथं, मस्त आहे एकदम. भजन चालू वाटतं, कीर्तन चालू आहे आतमध्ये. हे बघा.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. सगळं रिलॅक्स आहे इथं, सगळं बघण्यासारखं आहे ना, मस्त शांतता माझ्याकडं.
हर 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 महादेव.
हे बघा किती सुंदर असं हे सगळं छान असं. हे कुठे आहे? अं? काय आहे हो? काय आहे? शिवाय.
क्या अनिल जी?
अगं थांब थांब थांब.
परत आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि तिथं बाबा होते आश्रमामध्ये, त्यांचं दर्शन वगैरे घेतलं आणि खूप सुंदर, मला खूप आवडलं. तुला आवडलं? शांत एकदम रिलॅक्स. आणि हा मला बोलतोय मग मी आतापासूनच आश्रमात बसते का काय जाऊन, म्हणजे याची इच्छा आहे मला आश्रमात पाठवायची ना. काय तुला पटतंय ते आमच्या आवात. आम्ही प्रसाद घ्यायला चाललोय, तिकडं प्रसाद चालू आहे. काही असेल ते देवाचा प्रसाद नशीबवान लोकांनाच भेटतो. तर चला, खूप छान वाटलं मंदिराकडे येऊन. तर अंधार पडलेला आहे इकडं. मी दिसते का तुम्हाला? दिसते का नाही दिसते काय माहिती नाही, पण असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. तिथं आश्रमात प्रसाद घेतो आम्ही. प्रसाद इधर बाबा मोबाईल.
बंद कर ना.
खूप छान आहे सगळं वातावरण.
हर हर
महादेव. मला जाम आवडलं बरं का पण.
शिवशंभो शिवशंभो हर हर महादेव.
ओ मला जाम आवडलं.
हा. मग मी तुला कशाला, तुला म्हणलं ना तू खुश होणार.
दुसऱ्या गॅपमध्ये नको बघू. मला जाम आवडलं खरंच.
तू म्हणत होती,
रिलॅक्स वाटतं एकदम, रिलॅक्स, शांत एकदम.
तू म्हणली मला नेत नाही, नेत नाही, नेत नाही, नेत
तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कुठेही जाऊ नका. आम्ही जातोय आता म्हणजे दुसऱ्या मंदिरात जायचं का त्या
नाही. झालं आता घरी आता.
घरी. तर बाय सगळ्यांना.
हा सन्मान आमचे बदलापूरचे युवा उद्योजक दयानंद पवार साहेब, बदलापूर युथ
मयुरेश गेजगे गेंगजे, मानव गणेश दिवे,
युवा सुधारक आणि अध्यक्ष यांच्या वतीनं
मानव गणेश दिवे. कोणी प्रतिनिधी पालक आला असेल तरी चालेल. मानव गणेश दिवे.
पुरस्कार देण्यात आला होता. यानंतर
किशोर पारधी आलाय का?
चावी किती आहे कोणती चावी हरवत.
यानंतर उपस्थित असलेले सन्माननीय संकेतजी गडकरी या ठिकाणी उपस्थित आहेत.
राजकिशोर पारधी,
हा मयूरजी शहाणे यांना विनंती राहील की आपल्या शुभहस्ते आपण संकेतजी गडकरी यांना सन्मानित करायचं आहे.
राज मिलिंद मोंडे, कुस्ती.
चला, मध्यंतराचा गुणफलक या ठिकाणी सांगण्यात येतो.
यानंतरचा बक्षीस समारंभ मी अतिश बैकर यांना विनंती करतो की त्यांनी द्यायचा आहे.
क्रीडांगण एक वरती संकेतजी गडकरी यांना विनंती राहील आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
यश चिंतामण वाघ,
आणि आमचे अत्यंत जवळचे मित्र बदलापूरचे युवा उद्योजक परागजी मेहेर यांचा ठिकाणी आगमन झालंय, त्यांचा आपण सन्मान करणार आहोत.
यश चिंतामण वाघ, यश चिंतामण वाघ कुस्ती.
विनंती राहील भरतदादा राऊत यांना की आपल्या शुभहस्ते आपण पराग मेहेर.
लावण्या अतिश बैकर.